स्वागत आहे तुमचा माझ्या या मालिकेत, मी, तुम्ही आणि महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
मंडळी, आपला हा देश भारत हा राज्यांचा समूह आहे. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, तमिळनाडू, पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार असले काही राज्य आहेत. भारताचा सर्वांगीण विकास व्हायला प्रत्येक राज्याला स्वतःचा विकास करावा लागेल आणि प्रत्येक राज्याला ते अधिकार आहे स्वतःच्या राज्याची प्रगती करणे. प्रत्येक राज्याला अधिकार आहे स्वतःच्या राज्याची प्रगती करण्याचे मार्ग काढणे आणि मार्गावर चालणे. पण हा कसला उद्योग झाला? एका राज्याचे प्रकल्प उचलून तुम्ही दुसऱ्या राज्याला देतायत का? एका राज्याचा नुकसान करून तुम्ही दुसऱ्या राज्याला प्रगतीपथावर चालवताय का? हा राज्य महाराष्ट्र राज्य हा सर्वांचा विकास करतो पण दुसऱ्यांचे प्रकल्प चोरी करत नाही. सर्व राज्यांना हे अधिकार आहे, तुम्ही मोठे मोठे प्रकल्प तुमच्या राज्यात घेऊन जा, पण केव्हा? जेव्हा त्या राज्याचे मोठे मंत्री केंद्रात बसले तेव्हा तेव्हा तुम्ही केंद्राचा जोर दाखवून दुसऱ्या राज्यांचे प्रकल्प चोरी करून स्वतःच्या राज्याला घेऊन जाताय. अशी नेतागिरी तुम्ही केंद्रात सरकारात आहे. केंद्र सरकार ती सर्व राज्यांची सरकार आहे, एका राज्याची नाही. का तुम्ही हे समजत नाही? का तुम्ही एका राज्याला नुकसान देताय, त्याच्या राज्याचा नुकसान करतायत आणि दुसऱ्या राज्याला फायदा का? कारण ते तुमचं स्वतःचं राज्य आहे. तुम्ही एवढे वर्ष काही केले नाही, आज केंद्रात बसून तुम्ही स्वतःच्या राज्याला प्रकल्प देतायत का? आणि हे हे समजायला महाराष्ट्र राज्याचे लोकांना जाग व्हायला पाहिजे. असे नेते जो त्या केंद्राच्या नेत्यांपुढे नतमस्तक हो महाराष्ट्राचे मोठे मोठे प्रकल्प त्या तिकडे पळवतायत आणि तरी पण ते महाराष्ट्राचे नेते असे म्हणून तुमच्यासमोर येत आहे. आहे ना मस्त मज्जा, तुम्हाला फसवतायत ते. आज ते बसलेत शासन करत, पण अडीच वर्ष झालीत मुंबई महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका असे काही महानगरपालिकेचे निवडणूक झालेत नाहीत का? तुमचा हक्क नाही? तुमच्यासाठी एक कॉर्पोरेटर, एक नगरसेवक होऊ म्हणून तुमचा हक्क भंग केला जात आहे, तो पण केंद्र सरकाराकडून. तो केंद्र सरकार आहे, याने या राज्यांसाठी मदत करणारी केंद्र सरकार, पण आज ती केंद्र सरकार राज्यांचे अधिकार तोडून मोडून स्वतःच्या फायद्यासाठी आणि स्वतःच्या राज्यासाठी काम करते.
तुम्ही पण जागे व्हा. महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा सन्मान तुमच्या हाती आहे. तुम्ही जागे झालेत नाही तर महाराष्ट्राचा सन्मान बुडेल. महाराष्ट्राची अस्मिता जो राखलेली होती ती जाईल. तुमची मर्जी. मी बोलतो, महाराष्ट्रांना ते नेता द्या जो महाराष्ट्रासाठी जगतायत, महाराष्ट्रासाठी काम करतायत. ते नव्हे ज्यांनी महाराष्ट्राचा मान सन्मान विकलाय, तोडलाय. महाराष्ट्राला नवपथक द्या, एक चांगली सरकार द्या, महाराष्ट्राला चांगले नेता द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा. जय maharashtra माझा, गर्जा maharashtra माझा.